कबड्डी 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 कबड्डी.
अरे अरे धर, सोडा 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 सोडा.
धरा, हाला धरा, हाला धरा. धरा, हाला, हाला, हाला. बाग किती पण जायचंय, किती पण जायचंय रे मागं? माग कुठून कुठून जायचंय जा. हा. कुठून कुठून जायचं मागं? डबल आपल्या डबल.
चल माघार माघार चल, माघार चल, चल रे.
चल रे इकडे चल.
सोड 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 सोड. धरा रे दोघ जण आता.
रोहित छिटूर मुटर ह्याला धरा. माग किटूर पण जायचंय जा. ऐ छुटूर मुटर बघा हलदार नीट. धरा ना काय त्याला का.
हा सोड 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 सोड. हा चला एक जण. हा तिघ जण झाले, चला.
एक तरी उठ.
मार मार मार. सोड, धर धर धर, नेदा नेदा. सोड सोड सोड, ए सोड रे.
हा पाय पाय टंगडी टंगडी टंगडी.
बघा इकडले दोन गडी राहिलेत अजून.
टंगडी टंगडी.
अरे अरे हा सोड सोड सोड. चला एक जण उठा.
शिवाजी
चला एक बाद झाला. ए मागे खेळा रे जरा. पायाला धरायचं पायाला. सोड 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 सोड, बाद झाला, सोड. बस खाली तू. किती झाले तुमचे? चार झाले. चला चला इकडे तिघ जण राहिलेत. बात कर एखादा तरी. हा सोड सोड सोड.
हा, सोडा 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 सोडा. चला, तिकडच्या गटात एक जण राहिला फक्त. पाठीमागे जाऊ नको रे, पाठीमागे रेस आहे. शिव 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 शिव, बस बस.